आरक्षणाचा मुद्दा पेटतोय. जरांगे पाटील पुन्हा एकदा एकोणतीस ऑगस्ट पासून उपोषण करणार आहेत मुंबईत. काँग्रेस म्हणून एक काय भूमिका आहे तुमची? हे आंदोलन व्हायला पाहिजे नाही
भूमिका आहे जात नियोजन
ह्याच्यामध्ये हा ह्याच्यामध्ये एकच फॉर्म्युला आहे, जात न्याय जनगणना.
व्हायला?
जरांगेचा काही मोर्चा काढायची गरज भासणार नाही. एकदा जात न्याय जनगणना होऊ द्या, ज्याची मक्तेदारी किती आहे, मराठी किती आहे त्यांचं त्यांना मिळेल, मुस्लिमांना त्यांचं त्यांना मिळेल, ओबीसीना त्यांना मिळेल आणि पन्नास टक्क्याची मर्यादा तुटून जाईल आणि आर्थिक बजेट तयार होऊन होऊन जाईल.
पन्नास टक्क्याचं आरक्षण मागणी आमची. आमचं राहुल गांधी.
विशेष नाही, मागणी आणि अर्थ करायची गरजच नाही ना. एकदा होऊ द्या ना, हे तुम्ही केलं ना जाहीर, एकदा करा, म्हणून तरी आम्ही मागणी करतोय आता.
आता जनगणना तर जाहीर झाली आहे, मग जरांगे पाटीलला काय आवाहन कराल तुम्ही? आंदोलन करायचं की नाही करायचं?
नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. जरांगेच्या प्रश्नावर आम्ही काँग्रेसवाले कधी रिॲक्ट होत नाही आणि त्यांच्या प्रश्नाला आम्ही काय उत्तर पण देत नाही. आमचं म्हणणं आहे जात न्याय जनगणना करा आणि सगळ्यांना मदत करा. सगळ्यांना मराठ्यांना मिळणारच आहे ना आरक्षण, ऑटोमॅटिकच पन्नास टक्क्याच्या वर जातेच.
पन्नास टक्के पन्नास टक्क्याची ही उठाव म्हणून सुद्धा राहुल गांधीचं म्हणणं आहे.
त्यांची जी मागणी आहे मराठ्यांना आरक्षण ऑटोमॅटिकच मिळणार आहे. काँग्रेसचा विचार असतो आहे सर्व धर्म समभाव. एकदा जात न्याय जनगणना, ब्राह्मणांना सुद्धा आरक्षण मिळणार आहे, ब्राह्मण समाजाला मिळणारच आहे ते. पन्नास टक्क्याची मर्यादा तोडा आणि हे सगळं करा, होऊन जाईल. साधा सोपा सरळ प्रश्न आहे ना.
भाजप.